नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nitinkumar Deore सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओचं हेडिंग किंवा थंबनेल तुम्ही बघितला असेल, त्याच्यामध्ये शेतपांदण रस्ते त्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी किंवा त्यांची जी मोजणी आपण करत असतो शासकीय यंत्रणेमार्फत, तर त्यासाठी लागणारं जे काही पोलीस संरक्षण आहे तर आता ते मोफत मिळणार आहे. हो मित्रांनो, मित्र हो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा रस्त्याबाबतचा फार वर्षानुवर्ष चालणारा प्रश्न असतो, ती समस्या फार मोठी होऊन जात असते. मग बरेचदा काय होतं की 2018मध्ये जी मातोश्री पांदन योजना त्या ठिकाणी सुरू झालेली होती शासनातर्फे, तर त्या योजनेमध्ये बरेचसे शेतकरी हे रस्ता देण्यासाठी तयार असतात, परंतु वर्षानुवर्ष ज्या शेतकरी बांधवांनी अतिक्रमण केलेलं असतं तर ते लोक काही तयार होत नाही. मग अशा वेळी जी यंत्रणा असते, मग त्या ठिकाणी शासकीय यंत्रणा, मग तहसीलदार असतील, त्या ठिकाणी बांधकाम विभाग असेल पंचायत समितीचा किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचा तो रस्ता जर असेल, तर या रस्त्यावरचं त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यासाठी त्या ठिकाणी जे पोलीस संरक्षण याच्यापुढे घेतलं जाणार आहे, तर ते पोलीस संरक्षण आता पूर्णपणे मोफत मिळणार आहे. मित्रांनो, 5 मे 2025 रोजीचं गृह विभागाचं एक पत्र आहे. त्या पत्रामध्ये माननीय पोलीस महासंचालक यांना निर्देश देण्यात आलेले आहेत की सन 2018मध्ये जी काही मातोश्री पाणंद रस्ते योजना सुरू झालेली होती, तर त्या रस्त्याबाबत जे शेतकरी अतिक्रमणधारक असतील आणि ते अतिक्रमण काढून घेण्यासाठी तयार नसतील, तर अशा शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी रस्त्यावरचं अतिक्रमण काढून घेण्यासाठी, त्याचबरोबर बरेचदा काय होतं मित्रांनो, रस्ता काही ठिकाणी मोकळा असतो परंतु काही ठिकाणी हे अतिक्रमण असतं. मग हे अतिक्रमण सिद्ध होण्यासाठी त्या ठिकाणी तालुका निरीक्षक भूमी अभिलेख किंवा उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या विभागामार्फत त्या ठिकाणी मोजणी केली जाते. मोजणी केल्यानंतर त्या ठिकाणी खुणा रोवल्या जातात आणि तरी देखील वर्षानुवर्ष ज्या शेतकऱ्यांच्या ताब्यामध्ये तो अतिक्रमित भाग असतो तर ते शेतकरी काही तयार होत नाही. त्यांचं म्हणणं असं असतं की अतिक्रमण हे माझंच क्षेत्र आहे. परंतु मित्रांनो, मोजणी झाल्यानंतरही जर अतिक्रमण सिद्ध होत असेल आणि जर कोणी शेतकरी ते अतिक्रमण काढून घेत नसेल तर संबंधित जी यंत्रणा आहे, मग त्या ठिकाणी तहसीलदार असतील, त्या ठिकाणी पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत किंवा बांधकाम विभाग जे आहे ज्यांच्या अखत्यारीतील तो रस्ता आहे, मग तो रस्ता त्या ठिकाणी पाणंद रस्ता असू शकतो, ग्रामीण रस्ता असू शकतो, गाड रस्ता असू शकतो. तर अशा रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्यासाठी किंवा त्याची उपअधीक्षक भूमी अभिलेख या कार्यालयामार्फत मोजणी करण्यासाठी जे काही पोलीस संरक्षण त्या ठिकाणी लागणार आहे. जर क्षेत्रीय अधिकारी असतील, मग त्या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर असतील बांधकाम विभागवाले किंवा त्या ठिकाणी तहसीलदार असतील, यांनी जर त्या ठिकाणी पोलिसांना पत्र दिलं तर तालुका स्तरावरचे जे पोलीस निरीक्षक आहेत तर आता पोलीस संरक्षण विनामूल्य किंवा मोफत पुरवण्याचे अधिकार हे पोलीस निरीक्षक यांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे, म्हणजे देण्यात आलेले आहेत या पत्रानुसार. मित्रांनो, या पत्राचा मग शेतकरी बांधवांना काय फायदा होणार आहे? तर मित्रांनो, ज्या काही शेतकरी बांधवांच्या स्वतःच्या मालकीच्या जमिनी असतील त्या जमिनींचं अतिक्रमण काढणं किंवा त्या जमिनींची जी मोजणी करावी लागते तर त्याला जर विरोध असेल तर त्या ठिकाणी जे पोलीस संरक्षण घेतो त्याची फी आपल्याला भरावीच लागेल. परंतु आपल्या गटालगत त्या ठिकाणी जर एखादा सरकारी रस्ता असेल, आपल्या गटालगत जर एखादा पाणंद रस्ता हा त्या ठिकाणी पक्का तयार करून घेत असतील कोणी आणि आपल्या गटालगतचे जे काही सहशेतधारक किंवा आपल्या चतुस्सीमेवरील जे काही शेतकरी असतील ते जर तयार नसतील आपलं अतिक्रमण काढून घेण्यासाठी तर शेतकरी बांधवांनीसुद्धा त्या ठिकाणी एक अर्ज संबंधित यंत्रणेमार्फत जर पोलिसांना दिला तर निश्चितपणे त्यांच्या गटासाठी जो पाणंद रस्ता भविष्यामध्ये तयार होणार आहे तर त्याच्यावरचं अतिक्रमण काढण्यासाठी सुद्धा पोलीस संरक्षण हे मोफत मिळणार आहे. मित्रांनो, आता पोलीस विभागाचं जे असतं तर कोणत्याही यंत्रणेने किंवा शेतकरी बांधवांनी जरी त्या ठिकाणी अर्ज केला तर त्यांना पोलीस अधीक्षकांची परवानगी घेऊन त्या ठिकाणी 2 लेडीज कॉन्स्टेबल आणि 2 जेंट्स कॉन्स्टेबल यांची फी संबंधित शेतकरी यांच्याकडून किंवा संबंधित विभागाकडून फी भरून घ्यावी लागत असते आणि फी भरल्यानंतर ती एक तारीख निश्चित करून देत असतात आणि त्या तारखेला पोलीस संरक्षण उपलब्ध करून दिलं जात असतं. मग हे पोलीस संरक्षण मित्रांनो त्या घटनेची जी तीव्रता आहे, म्हणजे त्या ठिकाणी जर अतिक्रमणधारक शेतकरी यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादविवाद असेल किंवा संबंधित यंत्रणा, इंजिनियर्स किंवा जे काही अभियंते असतील त्यांच्यात आणि अतिक्रमणधारक शेतकऱ्यांमध्ये जर मोठ्या प्रमाणात वादविवाद असतील तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस कुमक लागत असतं आणि याची फी मोठ्या प्रमाणात जात असते. त्यामुळे शासनाने एक अतिशय चांगलं असं हे परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या अनुषंगाने शेतकरी बांधवांच्या रस्त्यासाठी शेतजमीन लगत जो काही रस्ता असतो, पाणंद रस्ता असेल, त्यांच्या अतिक्रमण काढण्यासाठी हे परिपत्रक निश्चितपणे फायदेशीर ठरणार आहे. मग मित्रांनो, शेतकरी बांधव जे असतात तर शेतकरी बांधवांनी जर मातोश्री पाणंद योजनेमध्ये एखादा रस्ता अतिक्रमण मुक्त जर होत असेल तर त्या ठिकाणी संबंधित विभागाकडून, मग ते पंचायत समिती विभाग असेल किंवा रोजगार हमी योजना असेल तर त्याच्यातून आपला जो काही कच्चा पाणंद रस्ता आहे तर तो पक्का पाणंद रस्ता करून घेण्याचं सुद्धा याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे आणि शासनाकडून त्याचं त्या ठिकाणी अनुदानसुद्धा मिळत असतं. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांना रस्त्याच्या खूप अडचणी आहेत तर त्यांनी मातोश्री पाणंद रस्ता योजनेचा तो GR सुद्धा त्या ठिकाणी काढून घ्यायचा आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही GR आणि हे पत्रसुद्धा टाकून देणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? तर चांगली वाटली असेल तर लाईक करा आणि तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.